विभाग स्तरावरती माऊली स्कूल ऑफ स्कॉलर्स शेगावच्या विद्यार्थ्यांची निवड. नुकत्याच अठरा सप्टेंबर ते उन्नीस सप्टेंबर रोजी खामगाव तानाजी व्यायामशाळा येथे पार पडलेल्या जिल्हास्तरीय सपाक टकरा क्रीडा स्पर्धामध्ये जिल्ह्यातील विविध संघांनी सहभाग घेतला होता. ज्यामध्ये चौदा वर्ष वयोगट मुले व सतरा वर्षीय वयोगट मुली विद्यार्थीचे विभागाकरिता निवड झाली. ज्यामध्ये माऊली स्कूल ऑफ स्कॉलर शेगावचे विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत विभागस्तरीयसाठी पात्र ठरले. त्याचप्रमाणे बॉल बॅडमिंटन चौदा व सतरा वर्ष वयोगट मुली, सॉफ्ट टेनिस सतरा वर्ष वयोगट मुली, सतरा वर्ष मुले मॉडल पॅथलॉन विविध खेळ प्रकारात समाविष्ट आहे. माझा विद्यार्थी हा उत्कृष्ट खेळाडू व्हावा अशी स्वप्न पाहणारे शाळेचे संस्थापक श्री ज्ञानेश्वरदादा पाटील आणि मुख्याध्यापिका माननीय मृणालताई पाटील यांनी विद्यार्थी व शाळेचे क्रीडा शिक्षक श्री विश्वजित ठाकूर सर व टीम यांचे कौतुक केले व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.